बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी राजकीय वर्तुळातून आहे. पुण्यामध्ये Ajit Pawar आणि Jayant Patil यांच्यामध्ये चर्चा झाली आहे. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या बैठकीनिमित्तानं दोन्ही नेते पुण्यामध्ये आहेत. बैठक सुरू होण्यासाठी Ajit Pawar आणि Jayant Patil यांच्यामध्ये चर्चा झाल्याचं समजतंय. पुण्यामध्ये Ajit Pawar आणि Jayant Patil हे असतानाच त्या दोन्ही नेत्यांमध्ये आता चर्चा झालेली आहे. शुगर इन्स्टिट्यूटच्या बैठकीमध्ये थोड्याच वेळात शरद पवार सुद्धा दाखल होणार आहेत. तर पुण्यामध्ये Ajit Pawar आणि Jayant Patil यांच्यामध्ये चर्चा झालेली आहे. दोन्ही नेत्यांमध्ये नेमकी कोणत्या विषयांवर चर्चा झाली याचं याबाबत अजून कोणतीही स्पष्टता आलेली नाहीये. मात्र एकीकडे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या बैठकीच्या निमित्तानं दोन्ही नेते हे पुण्यामध्ये असतानाच या बैठकीसाठी ते दाखल झालेले असतानाच दोन्ही नेते भेटलेले आहेत, त्यांच्यामध्ये संवाद झालेला आहे. बैठक सुरू होण्यासाठी या दोन्ही नेत्यांनी चर्चा सुद्धा केली. याच बैठकीच्या निमित्तानं आज त्यांचा पुण्याचा दौरा सुद्धा होतोय. दुसरीकडे महत्त्वाचं म्हणजे या शुगर इन्स्टिट्यूटच्या बैठकीसाठी थोड्याच वेळात शरद पवार सुद्धा दाखल होणार आहेत. त्यामुळे या बैठकीच्या अनुषंगानं आणि याच पार्श्वभूमीवर शरद पवार आणि Ajit Pawar सुद्धा आमने सामने येतील. मात्र या बैठकीपूर्वीच Jayant Patil आणि Ajit Pawar यांच्यामध्ये एक चर्चा झालेली आहे. नेमकी कोणकोणत्या विषयांवर यामध्ये चर्चा झाली हे पाहायचंय. तर या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत अविनाश पवार आहेत. अविनाश, Ajit Pawar आणि Jayant Patil यांच्यामध्ये चर्चा झालेली आहे, कोणत्या विषयांवर त्यामध्ये चर्चा झाली? दुसरं महत्त्वाचं म्हणजे शरद पवार सुद्धा या बैठकीसाठी आलेत.
ऋतुजा, आत्ताच शरद पवार हे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या या बैठकीसाठी इथे दाखल झालेले आहेत. एकूणच आपण या अगोदर पाहिलं, सकाळी लवकरच Ajit Pawar आणि Jayant Patil हे दोघेही नेते इथे उपस्थित झाले होते आणि त्यांच्यामध्ये बंद दाराआड चर्चा झाली आणि या संदर्भात आता त्यांनी नक्की काय चर्चा केली या संदर्भात आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. मात्र बंद दाराआड चर्चा झाल्याच्या बद्दल ते नक्की खुलासे करतील का कॅमेऱ्यासमोर हे खरं तर आता पाहणं गरजेचं आहे. आणि आज वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या कार्यक्रमामध्ये या बैठकीमध्ये साखरेच्या निर्णयाच्या संदर्भात काही निर्णय घेतले जातील. मात्र त्या अगोदर या राजकीय चर्चा मात्र रंगलेल्या आहेत. शरद पवार देखील आता दाखल झालेले आहेत. त्यामुळे आता शरद पवार हे काही दिवस विश्रांतीसाठी होते आणि त्यानंतर पुन्हा एकदा ते आता सक्रिय झालेले आहेत. त्यामुळे ते देखील काय बोलतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. एकूणच वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या आजच्या कार्यक्रमाकडे संपूर्ण राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यामुळे आता पुढे बैठकीमध्ये काय होतंय याचे अपडेट्स आपण देत राहणार आहोत. ऋतुजा.
निश्चित या बैठकीच्या संदर्भातले सगळे अपडेट्स तुमच्याकडून वेळोवेळी जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.